माणसाच्या गर्दीत हरवून बसला माझा भाऊ, सांगा ना त्याला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. एकुलता एक दादा त्याला जीवापाड जपला, लग्न झाल्यापासून वहिनीच्या पदराआड लपला. एक दिवस तरी नको वहिनीला भिवू, सांग ना रे भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको दादा साडी मला, नको पैसा पाणी, तुझ्या सुखासाठीच देवाला करते विनवणी. सांग तुला कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ, सांग ना तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. काम गेलं तुझ्या दाजीचं म्हणून दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते, तळ हातावरचे फोड बघून तुझी आठवण येते. दादा चढ उतार होतात जीवनात, तू घाबरू नको जाऊ, सांग ना तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. उचलत नाहीस फोन तू म्हणून वहिनीला केला, रॉंग नंबर करत कट त्यांनी केला. नसेल ओळखला आवाज म्हणून त्रास नको देऊ, सांग ना रे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. आई बाबा सोडून गेले, घर पोरकं झालं, आठवणीचे आभाळ डोळ्यामध्ये आले. वाईट वाटते शेजारी येतात जेव्हा त्यांचे भाऊ, सांग ना रे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको मला जमीन, नको घरांची वाटणी, आवडीने खाईन भाकरी आणि चटणी. काकुळतीला आला जीव, मनात राग नको ठेवू, सांग ना रे दादा तुला भेटायला कोणत्या.